दादा मी कॉलेजला जाऊन येते कॉलेज, कॉलेज? तुझले दिवस सांगन म्हणलो होत मी बर का हे कॉलेज बिलेज कव्हर करायचं आता अरे दादा आता मग ग्रॅज्युएशन होऊ दे की कम्प्लीट अरे ग्रॅज्युएशन फिज्युएशन एवढ्या वेळ आपल्या इथं पोरगी नाही ठेवीत बाबा हे बघ बारावी झाली आहे तुझी आता ते काहीतरी शिवणकाम विणकाम तसला कोर्स कर एखादा मला कॉम्प्युटरचा क्लास करायचा दादा आता कॉम्प्युटरचा क्लास समज आता तुला मी केला कॉम्प्युटरचा क्लास मरणाचा खर्च केला शिकवली लग्नानंतर तुला नोकरी करून देणार आहे का कोण हा आपले जातात का पुरी नोकरीला उपयोग काय आहे का त्याचा त्याच्यापेक्षा आपलं शिवणकाम करावं माणसांनी इनकाम करावा तसलं कर ना तू बाकीची काम तसला कोर्स कर चांगला आणि कॉलेज बंद करा दा आता आता पण दादा असं कसं तू माझ्या बारावी झाली बारावी चांगले टक्के पडले तूच म्हणला होता चांगले मार्क पडले तर तुला पुढे शिकवतो म्हणून अगं ते म्हणायचं असतं तेवढं अभ्यासापुरत पण आता करू दे ना एवढं पूर्ण कॉलेज मला ग्रॅज्युएशन नाही नाही ते काय जमणार नाही आता ते कोर्स बिर्स बघ एखादा तू आपला घराच्या जवळपास कुठं तरी लग्नाचं बोलणार मी आता घरी लग्नाचं बघून टाकायचं तू लवकर पण दादा मला नाही ते आवडत शिवण का म्हणते मला तुला सांगितलं ना मी मला जो क्लास करायचा तोच करायचाय हे बघ असलं काय जमणार नाही तुला सांगितलं ते ऐकायचं ते ऐक नाही तर उद्यापासून कॉलेज बिलेज सगळं बंद घरात बस जाऊन मग कळलं का राहू दे तुझं असच असत एकले आत्राफ झाले बर का आई एक कुठे गेली काय माहिती तिचं कॉलेज बिलेज सगळंच बंद करून टाकायला लागन त्याशिवाय नाही सुधारायची आला का पाणी आणायचं नाही कळ मोकळ आला पाण्याचं कसं आताच आणून जर ठेवलं का जेवण परिय होते गरम काय करायचं लागले तर मग हे का इथं पाईप चालू आहे का त्याला काय इरीचं चांगलं असतंय उलट गेली का कॉलेज पण तुला एक खरं सांगू का हे कॉलेज काय काय पाठवणार कवर शिकवायची तिला बारावी पा झाली आता बर तू मला सांग मस्त शिकवली लग्न झाली हो तिला घरची नोकरीला पाठवणार इतका आपल्यात करते कोण पोरगी नोकरी हाय तिचं म्हणणं तर शिकून द्यायची आता अरे मन म्हण नाही म्हणून शिकवायचं ही कुठली पद्धत झाली त्याचा काय उपयोगच नसर होणार तर काय करते शिकून शिकून आता थो थोड्या दिवस अगं थोड्या दिवस शिकण्यापेक्षा सरळ काय आपला हाऊस म्हणून एखादा कोर्स बिरस ते कोर्स आपल्या नावाला तिचा कोर्स होईपर्यंत बघतो र मी स्थळ चांगलं दिला द्यायचं चा आपलं पटकन लग्न उरकून कर जबाबदारी ठेवते घरी आपल्या आहे पण आता ती म्हणते शिकायचं हा तुझ एक आईचं मन मनबाले हळवं म्हणली शिकायचं गेलं की चाललंय शिकायचं आयला सारी लेकर सारखे असते सगळ्याच सगळ्याच मन सारखं करावं लागतंय मग सारखी पण आता कवर ठेवते होता तिच्या मनाने हा ती काय म्हणली माहितीये का कॉम्प्युटरचा कोर्स काय करायचंय तिला कलास तू मला सांग ही आता मोठी साहेब व्हायची का कॉम्प्युटरचा कलास करून ती म्हणले की तिचं खरं धरावं लागतंय मला तू म्हणलं की तुझं बी खरं धरावं लागतंय मग आता तिला जास्त मला मला नाही ना खरं धारावं लागतय हे मला तर का? काय तुझं अगं कॉम्प्युटर असला एवढे पैसे भरायचे आणि नंतर परत तिला घरी ठेवायची आपले काय पैसे एवढे ओतू चाललेत का नाही ना आणि मग काय गर्दी करून तसले हे बघ माझ्या तर डोक्यात तेच हे तुला सांगितलं पटले तर घे नाही तर मग पुढं काय झालं तर तू तू बघ मग बर बघ बघा हा ते पाण्याचं देतो आणून तुला पाणी पी बर का माहिती झाली ये सोड बशी लगेच ओळखलं होय मग आता दुसरं कोण येणार आहे इथं तुम्हाला काय माहिती एवढा उशीर असतोय आता तुला माहिती आहे सगळ्यांना खोटं बोलून यावं लागतं तू खोटं राहतोय पशी काय कॉलेजला म्हणून इकडे आले तुला भेटायला सेकंद ती कुठे तुझी ती मैत्रिणी का ठेवली कुठली हुशार आहे तू बर चल तिकडे सावलेलं बसू कुठं सावलेलं नको आता इथंच बस तिकडे कुणी बघितलं तर मग काय करायचं इथं नाही का कोण बघत इथ नाही कोण बघत जाऊ दे बोल काय बोल काय काय झालं हसायला तुला मांजरीशिवाय दुसरं नाव येत नाही काय काय मग म्हणायचं माऊ मग एक काम कर जाऊ दे काय तिथं चल चावले बसायला लय महत्वाचं बोलायचं चल एवढं काय आहे चल ला पण गुथल बोला आता काय बोलायचं होतं सकाळी मम्मी लय खावाळली का तेरी सूरत ना हो तोड देंगे हम म्हणजे बाई काय पण काही पण का मग मग तू कधी सोडून मी तर नाही जाणार पण तुझाच नाही भरोसा तो का भरोसा नाही असं कस काय सांगता येते बाबा जाऊ शकते तो तो नाही बर पुरीच असच असत पोरींच नसत ऋषी तुला एक सांगू का काय प्रत्येक पोरगी सारखी नसती रे अरे तसं नाही काज मग आता तुझ्या घरचे एवढे डेंजर आहेत मग आपलं लग्न होऊन देते ना दे का ती आणि तुला तर माहिती आहे माझ्या घरी काय नाही काय करतेन घरचे शेवटी काय मारतीन मारून तर ता नाहीत ना टाकणार नाही पण मग नाही लग्न लावून दिले मग नाही मी तुझ्याशीच लग्न करणार आहे ना पण जबरदस्ती थोडी ना ते माझं लग्न कोणाशी लावून देतील तुझ्या काय जाऊ दे आता काय काय बोलणार आहे आता तुला असं बोलल्या काय नको बोल जे आहे ना ते खरं बोलते मी तुला तर काय बोलताच येत नाही तुला एक सांगू खरुशी काय मी नुसतं प्रेम तुझ्यावरती करायचं म्हणून नाही केलेलं म्हणजे आजकाल म्हणतात ना टाइमपास म्हणून प्रेम करतात तसं नाही तर आयुष्याचा जोडीदार म्हणून मी तुला निवडलेले आणि आयुष्यभर मी तुझी साथ नाही सोडणार असेच आयुष्यभर साथ देत राहा अशीच मी आयुष्यभर तुझ्या सोबत असेल आणि तुझ्यावर प्रेम करेल नसले तर नसले तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील एकत्र नसलो तरी स्मृती सुगंध दरवळत राहील म्हणजे तुला पण ही पटलंय आपण सोबत नाही राहणार असं नाही ऋषी मग लगेच इतकं घेतो का मनावरती आता मनाव हाय ती म्हणून वाटत नाही प्रेम माझ अस नाहीये ऋषी माझ प्रेम अस आहे तेच तुला लागली ना पाणी माझ्या डोळ्यातील नुसतं असंच पाहत राहणार का बर का बोलली ना मला भारी वाटत असं वाटत खर इतका वेळ मग काहीच बोलत नव्हतं आता कस काय एवढं प्रेम तुझं होतं चाललंय मला भारी वाटलं मी नुसतं बोलून नाही दाखवलं खरंच माझं प्रेम आहे तुझ्यावरती बरं आता मला निघावं लागेल आता किती वेळ झालो मी आलेली आहे थमकी आजचे दिवस तुला तर माहिती ना आमचा दादा कसं आहे नुसतं टाव करून असतो माझ्यावरती काय तू एवढी भीती का त्याला तू एवढीच त्याला भीती म्हणलो कशी लग्न करणार आहेस ए लग्नाच्या वेळेस मी अजिबात नाही भिनार कोणाला असच म्हणतात म्हणजे हा दुसरे म्हणत असतील मी नाही बघतोय मनाने आमची गडी भर पण अरे आज तर दादा काय म्हणत होता तुला तु माहिती का कॉलेज बंद कर म्हणे क्लास कर आणि क्लासला इथं नाही तिकडे जा म्हणे एक तर दादा सकाळीच काय म्हणत होता तुला माहिती का काय कॉलेज बंद कर आणि तिथं श्रीगोंद्यात जा आपल्या आत्याजवळ तिथंच राहा जवळ क्लास येईल तिथं कर म्हणत होता नाही नाही आज तिकडे नाही कुठेच नाही श्रीगोंद्या नाही कुठे नाही मला सोडून कुठेच नाही जायचं तू आणि मलाच तुला सोडून नाही कुठे जायचं ऋषी मी डायरेक्ट नाही जायचं अजिबात एवढं प्रेम करतो तू आलीच का परत तिथं जीवे राहू तू माझा तू माझा ऐक तू त्याला सांग सरळ सरळ की मला हिथं राहायची ती क्लास प्लेस काय करायचं नाही तसलं आणि मी नाही जात बाबा आता तो क्लास करायचं वय का तुला नाही माहिती आमच्या घरचे कसे आहेत बरं मला निघावं लागणार आता लई वेळ झाला उद्या भेटू ना परत नक्की नक्की आता रोज भेटत नाही का मी तुला बरं आता जाऊ का मी नक्की येणार ना पण उद्या भेट दे ना उद्या तर वाटू होईल ऋषी काय हे काय रावालच नाही जाऊ नकोन जाऊ कसं काय नको जाऊ घरी जावं लागेल मला नाही तर घराच्या बाहेर काढते वाटणार भेटू म्हणले ना नक्की ना, ना? ना? प्रॉमिस काई दादा काय झालं काय नाही हस झालंय ते क्लास चांगला झाला ना दिसतय दिसतय क्लास चांगला झालाय काय बोललोय मी ते मनाव घ्या जरा काय कॉलेज सोडून आपलं ते कोर्स बिरस करा शिवणकाम येणकाम हातशिलाई कळलं का दादा तू दुसरं बोल बरं काहीतरी जाऊ दे मला मी चालले का दुसरं बोल मग घरातल्या कामाच लक्ष दे घरकामं शिकून घे लागल्यानंतर घरकामं का कळ कॉलेज असते दोन आणि तीन वर्ष फक्त आपल्या आयुष्याचं बघा काय करायचं का काय नाही यायला आम्हाला सांगत येत एक काम कर काय ते पाण्याचं कॅन्ड आहे का बघ आणि ती घेऊन जा म्हातारी गेली सकाळपासून राहणार पण तू जाण दादा किती ऊन झालंय सांगितले तेवढं कर आले कॉलेज मधून हिंदाडण मलाच लावतोय धक्क्याला एचं चालले मी हा काय नुसतं पाणी देऊन माघारी नको येऊ जरा काम भीम करुस कटकट मग देतो तुम्हाला कॉम्प्युटर क्लास लावून कॉम्प्युटर क्लास पाहिजे कॉलेज पाहिजे नोटा काय आले, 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 आले का पाणी घेऊन बाई वाट बघून बघून पार कलम याची बारी आली मी आता आले पडले घेऊन मग लगेच आले मी चांगले का आण का कुडाली बाटली पडलेली पाणी घेऊन पाणी आली का चांगलं घेऊन अगं बाटली धुवून आणली बाई बरं झालं बाई गार आणले बघ तुझ्यासाठी पाणी म्हणलं का पाणीच घेऊन आली का मग आता काय आणायचं होतं डबा इथं झोप म्हणा गाव आता मला काय माहिती तू डबा नाही आणला म्हणून मला दादानी सांगायचं ना मग तू डबा नाही आणला म्हणून मग नुसतं पाणी पिऊन राहायचं तर आता चल घरीच जेवायला मी ना आता घरी ना करून घालची का चांगलं आता सकाळचं स्वयंपाक आहे ना सकाळचं तर मलाच मला कळत म्हणलं तू आली आता कॉलेज होऊन घालची चांगलं करून तो आहे पावडर हे सूनच बघून घ्यावा म्हणती का मग मन्टी का मग करून घाली मी काही मग संध्याकाळी करते तो दिसत ना गुण तू दादा एका तर तू एका बाबा तू नीट राहिले तर नीट राहिले तर कशाला दोन तऱाचे दोन होत्या तुला मग कॉलेजला असं जावं लागतंय असं कोणाचं ऐकायचं नाही ऐकायचं ना म्हणत मी त्याला गप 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 राहून तुझ्या मनाचाच कारभार करी